संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ राज्य सरकारने सोनार समाजाला द्यावे. सोनार समाजाला वेळोवेळी देत असलेल्या आश्वासनांची पूर्ती या सरकारने करावी म्हणून प्रत्यक्ष पंढरपूरमध्ये जाऊन सोनार समाजाच्या पदाधिकारी यांनी पंढरीचे पांडुरंग व संत शिरोमणी नरहरी महाराज यांना घातले साकडे. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपणा सर्वांचे आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. सोनार समाजाची ही संपूर्ण बातमी बघण्यापूर्वी आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार आर्थिक महामंडळाच्या स्थापनेसाठी सोनार हितकारणी सभेचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक अभिजित पंडित, प्राध्यापक शिवाजी विस्पुते, माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर, संजीव खडके यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यश्लोक नाना शंकरसेठ यांच्या पाचव्या पिढीतील स्नुषा श्रीमती पद्मिनीताई विलासराव शंकरसेठ महामंडळाच्या गटणीसाठी प्रयत्नशील आहेत. सदर बाबीचा प्रस्ताव अगोदरच मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. आता हा प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी येणे महत्वाचे आहे. त्या अगोदर पद्मिनीताई विलासराव शंकरसेठ व त्यांच्या सहकारी अनिताताई दारव्हेकर, उपाध्यक्ष, महिला मोर्चा, सोनार फेडरेशन, गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशनचे प्रशासकीय सचिव सतीश पितळे, नंदाताई शंकरसेठ, श्रीरंग शंकरसेठ यांनी 2 जुलै रोजी पंढरपूरमध्ये नरहरी महाराजांचे दर्शन व आशीर्वाद घेऊन कित्येक दिवसापासून सोनार समाजाच्या मागण्याची मागणी करीत असताना फक्त नक्की हे करू आश्वासन देणाऱ्या सरकार व मंत्र्यांना हे कार्य करण्याची सद्बुद्धी देवो म्हणून आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर पंढरीच्या पांडुरंगास व नरहरी महाराजास साकडे घालण्यात आले. महाराजांचे दर्शन व पूजन अर्चन झाल्यावर पद्मिनीताईंनी नरहरी महाराज सोनार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी सोनार हितकारणी सभेचे उद्दिष्ट व प्रयत्नांची माहिती दिली. त्यांचे उपस्थितांनी स्वागत केले. अनिताताई दारव्हेकर यांनी सोनार समाजातील होणाऱ्या घटस्फोटांविषयी काळजी व्यक्त करून त्याबाबत समुपदेशनाचे कार्य करीत असल्याची माहिती दिली. सतीश पितळे यांनी बांधीव, फेक, बनावट दागिन्यांमुळे सोनारांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन घेत असलेल्या कार्यशाळांबद्दल माहिती देऊन सोलापूर जिल्ह्यासाठी कार्यशाळा घेण्याचा मानस व्यक्त केला.
या कार्यक्रमास नरहरी महाराजांच्या मंदिराचे विश्वस्त संजय क्षीरसागर, संजीव आनंद कासेगावकर, मनोज कासेगावकर, बाळासाहेब इंदापूरकर, गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन पंढरपूर तालुका अध्यक्ष महेश आराध्ये, अरुण मंजतकर, माजी सोलापूर अध्यक्ष गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन संजय ढाळे, सोलापूर जिल्हा शिवसेना उपाध्यक्ष योगेश कुलथे, पश्चिम विभाग प्रमुख गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन बाळासाहेब बोकन, महेश बोकन, श्रीकांत जौजारे, दिगंबर पोद्दार, संजय वेदपाठक इत्यादी मान्यवरांसह 50हून अधिक सोनार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन पंढरपूर तालुका अध्यक्ष, नरहरी महाराज मंदिराचे विश्वस्त श्यामप्रसाद बेगमपुरे, संजय क्षीरसागर व आनंद कासेगावकर यांच्या सहकार्याने केले. धन्यवाद. जय नरहरी.